मावशी, तुम्हाला इथे येण्यापूर्वी काय काय त्रास होत होता?
मला मणक्याचा त्रास, कमरेचा आणि पायाचा, गुडघा दुखायचा, खाली पायाची शिर दुखायची. जाय या दवाखान्यात, जाय त्या दवाखान्यात, मला कसलाच फरक नाही. गोळ्या खाय, औषधं खाय, इंजेक्शन घे, काहीच फरक पडा नाही. एक दिवस
तुम्हाला डॉक्टरनी काय सांगितलं होतं?
डॉक्टरनी सांगितलं तीन ऑपरेशन करायला लागतं. डॉक्टरला मी म्हणलं काही गोळ्या औषधानं काही फरक होणार नाही का? डॉक्टर म्हणला नाही होणार. दवाखान्यातच मला रडायला आली, तीन ऑपरेशन सांगितले.
ऑपरेशन कसले सांगितले होते?
मणक्याचं आणि कमरेचं आणि इथलं पायाचं.
म्हणजे तीन ऑपरेशन, गुडघ्याचं, मणक्याचं आणि कमरेचं.
तीन सांगितले होते. हां, तीन सांगितले होते.
बरं, मग?
तर मी म्हणलं मला लय भीती वाटते ऑपरेशनची, म्हणजे जगायचं असलं तर करायच लागेल. तरी देवा मला दवाखान्यातूनच निघताना रडायला आले. माझ्या शेजारी दोन बाया होत्या, त्यांना समजले या बाईला ऑपरेशन सांगितलं म्हणून ती रडू राहिली. मग माझा मुलगा गेला होता दवाखान्यात, ते खाली मेडिकलमध्ये गोळ्या आणायला. मी काय पण डोळे पुसले, तशीच मग घरी आले. घरी आले, मला लय रडायला आलं. म्हणलं तिनं ऑपरेशन म्हणले, आता काय आपलं खरंच नाही, मी काही जगणार नाही.
बरोबर आहे.
आणि मग त्याच्यावर संध्याकाळी माझ्या मुलींचे फोन आले. त्या म्हणे, ताई बरं आहे का गं तुझं? मी लागले रडायला फोनवर. आणि मग रडता रडता ते काय म्हणते, ऑपरेशन सांगितलं, मग काही लगेच ऑपरेशन होतं असतं का म्हणे, आपण करू काहीतरी दवाखान्यात इलाज म्हणे. मग मोठी पोरगी म्हणते इकडे ये श्रीरामपूरला, मी तुला दवाखान्यात नेते म्हणे, श्रीरामपूरला ये म्हणे माझ्याकडं. माझी तिकडं तयारी झाली जायची. मग निघाली तिकडं जायला. दुसऱ्या दिवशी आवरून सावरून 4-5 वाजता जायचं बसने. लेकन जावं सकाळीच भेटायला आले 8 वाजताच. तर पोर म्हणते ताई तुझं दुखतं का गं? तिला पाहून मला इतकं रडायला आलं, लई रडायला आलं पार. जावई म्हणते तुम्ही इथंच रडतात, जाशान कशा काय तुम्ही तिकडं? तर म्हणे तिकडे जाऊन ते गोळ्या औषधं घेऊन तुम्हाला कधी फरक होणार? तर मग ते विचार केला, म्हणलं खरं आहे त्यांचं ही. मग ते म्हणे नाही, संगमनेरमध्ये थेरपीच्या दवाखान्याने फरक झालाय म्हणे बा आमच्या गावच्या लोकांना, मग तुम्ही पण पहा म्हणे तिथं जा, नसन तुमच्या रवीला टाईम, ते रवीला टाईम नाही आला तर मग मी येतो म्हणे. आणि मग ती म्हणजे रडू नको ताई, म्हणलं मी मेले तर बरं होईल बा, मला निघालाच म्हणलं त्रास आता. आणि मग म्हणते रडू नको आणि बरं लागेल तुला. आणि मग मी यांना म्हणलं आपल्या इकडे ना योगेश म्हणलं होता अमक्या अमक्या ठिकाणी अमक्या दवाखाना चालू झालाय, पाहू बरं म्हणलं आपण तिथं जाऊ. मग इथं आल्या, हा इथं आल्यापासून मग मला महिन्याची ट्रीटमेंट तिनं सांगितली, ती मी घेतली.
म्हणजे आमच्याकडे ना,
तर मला बराचसा फरक म्हणजे लईच फरक झाला. म्हणजे महिनाभर मी कंटिन्यू आले आणि मला पाहिजे तसा फरक झाला, तर मला लईच फरक झाला म्हणजे चालायला.
म्हणजे पहिल्यापासून तुम्हाला एकदम.
मग आता व्यवस्थित मी कामही करते, खाते पिते, सांगितलेले पथ्ये धरले आणि तेवढं मी आता कामं पण करते आणि व्यवस्थित आहे.
मग तुम्ही आता आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल इथे येण्याबाबत? तुम्हाला किती फरक पडला त्यानुसार त्यांना थोडंसं सांगा तुम्ही.
म्हणजे बाकीच्या पेशंटला तुम्ही काय सांगणार मग?
बाकीच्या पेशंटला तुम्ही बी या, तुम्हाला पण फरक होईल.
हां, इथं रिझल्ट आहे आमच्याकडं, तुम्ही या एकदा प्रयत्न करून पहा नक्की.
रिझल्ट आहे. हां हां, तुम्हाला पण फरक पडल. माझं जसं ऑपरेशन टळलं तसं तुमचं पण टळल. तुम्ही या.
निसर्गोपचारावर तुम्ही विश्वास ठेवा आणि गोळ्या औषधांपेक्षा आपल्या नैसर्गिक पद्धतीचा नक्की लाभ घ्या.
हां हां.
धन्यवाद.